पुण्यातील गणेशोत्सव हा जागतिक पातळीवरती पोहोचलेला आहे. देश विदेशातून हा उत्सव पाहण्यासाठी लोक मोठ्या प्रमाणावर गर्दी करत असतात. हा उत्सव पुण्यात कुणी सुरू केला आणि त्याचं श्रेय कोणाचं यावरून नवीन वाद सध्या पुण्यात निर्माण झालेला आहे. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊन ठेपलेला असतानाच पुण्यातील भाऊ रंगारी मंडळ ट्रस्टचे विश्वस्त सुरेश रेणुसे यांनी गणेश उत्सवाच्या इतिहासावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
दुसरी मागणी म्हणजे भाऊसाहेब रंगारी ह्यांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली असल्याने त्यांना सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक हे कायदेशीर शासनाने डिक्लेअर केलं जावं. तिसरी महत्त्वाची मागणी म्हणजे भाऊसाहेब रंगारींनी त्यांच्या मृत्यूपत्रामध्ये दिल्याप्रमाणे त्यांची शेवटची इच्छा की सार्वजनिक गणेशोत्सव हा माझ्या नावाने साजरा केला जावा, हे शासनाने याची दखल घेऊन इथून पुढे कायमस्वरूपी सार्वजनिक गणेशोत्सव हा भाऊसाहेब रंगारी यांच्या नावाने साजरा केला जावा. ह्या ट्रस्टच्या तीन प्रमुख मागण्या आहेत. डेडलाईन आता तर येणाऱ्या ह्या आठवडाभरामध्येच ह्यांनी काय तो निर्णय घ्यावा, कारण गेले एक वर्षावर आम्ही ह्याच्या शासनाकडं, सांस्कृतिक मंत्रीकडं, pune महापौर, pune महानगरपालिका सगळ्यांकडे पाठपुरावा केला, पण कोणाचा रिप्लाय नाही आला. तर ह्या आठवडाभरामध्ये त्यांनी त्वरित काहीतरी याच्यावरती कारवाई करावी आणि इतिहास बदलावा. त्यांनी एक कमिटी पण नेमावी, त्यातून त्यांनी इतिहास शेवटचा काय असेल तो फायनल करावा त्याच्यावरती, आणि त्याच्यातून त्यांनी जो काय आहे तो निर्णय पूर्णपणे घ्यावा. पण हे जे काय दस्तावेज जे आम्हाला मिळतो ऑलरेडी आम्ही सादर केलेले आहे, तर कमिटी नेमून त्वरित त्यांनी ह्या इतिहासावरती जे असेल, कारण गणेश उत्सव तोंडावरती आलेला आहे आता, त्याचं 100 ब्रँडिंग चांगल्या पद्धतीने केलं आहे, ते ब्रँडिंग खराब होऊ नये, 125 नाही 126 आहे, ही आमची मागणी ती की त्यांनी व्यवस्थित करावी. आणि ह्या जर गोष्टी जर व्यवस्थित झाल्या नाही तर आम्हाला पुढं ठोस कारवाई करावी लागेल, ॲग्रेसिव्ह होऊन थोडंसं आंदोलन करावे लागतील आम्हाला, आणि हायकोर्टमध्ये आम्ही याचिका दाखल करू.
मंडळाच्या दाव्यानुसार पुण्यात सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात ही भाऊसाहेब रंगारी यांनी 1892 साली केली. त्यामुळे भाऊसाहेब रंगारी यांनी पुण्यातील सार्वजनिक गणेश उत्सवाचं जनक मानण्यात यावं, तसेच भाऊसाहेबांच्या मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे त्यांच्या नावाने हा उत्सव साजरा केला जावा अशी मागणी करतायत. यासंबंधी पुण्याच्या महापौर आणि लोकमान्य टिळकांच्या पणती सून मुक्ता टिळक यांनी हा दावा फेटाळून लावलाय.
मुळामध्ये एखादा राष्ट्रपुरुष त्याच्या मृत्यूनंतर 97 वर्षांनी त्याच्यावरती असे आरोप करावे हीच माझ्या मताने निषेधार्ह बाब आहे. टिळकांचं एकंदरीतच या राष्ट्रीय राजकारणामधलं स्थान, टिळकांनी इंग्रजी शिक्षणाने जी लोकांच्यामध्ये शिथिलता निर्माण झाली होती ती लोकं एकत्र यावीत यासाठी 1893 साली सार्वजनिक गणेशोत्सवाच्या संकल्पनेला मूर्त स्वरूप दिलेलं आहे आणि त्यामुळे लोकमान्य टिळक हेच गणेशोत्सवाचे, सार्वजनिक गणेशोत्सवाचे आणि तेही 10 दिवस होणाऱ्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे लोकमान्य टिळक हे जनक आहेत. आणि यंदा हे वर्ष हे या गणेशोत्सवाचं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे. मी तेच सांगते, जो 10 दिवसाचा टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला त्याचं हे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि याचे संदर्भ इतिहासामध्ये याचे दाखले आहेत, ज्यांना आवश्यकता वाटेल त्यांनी ते पहा. मी एवढंच सांगेन की गणेशोत्सव हे पुण्याची एक प्रकारे ज्याला आपण आयकॉन म्हणतो तसं आहे आणि हा सार्वजनिक गणेशोत्सव पाहायला pune शहरामध्ये जगभरातून वेगवेगळे पर्यटक देश विदेशातून लोक येत असतात आणि त्याच्यामुळे सर्वांनी मिळून एकत्रितपणे आपण हा गणेशोत्सव साजरा करूया आणि तो ग्लोबल करूया, एवढंच या ठिकाणी मी.
पुण्यात सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक हे लोकमान्य टिळकच होते. या संबंधीचे पुरावे आणि उल्लेख इतिहासात आपल्याला सापडू शकतात. ज्यांना याविषयी शंका आहे त्यांनी ते पुरावे पाहावेत असा टोला त्यांनी लगावला आहे.